पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
अकोले तालुक्यातील मुळा खोऱ्यातील पिंपळगावखांड धरणाचे पाण्याचा वाद पेटला असून धरणातून पाणी सोडावे या मागणीसाठी पठार भागामध्ये सुभाष डोंगरे व शेतकऱ्यांनी जांबूत येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. आमरण उपोषण सुरू केल्यानंतर त्यांचा हा आज हा चौथा दिवस आहे. दरम्यान कालवा सल्लागार समितीच्या झालेल्या बैठकीतील निर्णयाप्रमाणे धरणातून एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान धरणातून तीनशे चाळीस दशलक्ष घनफूट इतके पाणी सोडण्यात आले असून धरणात आता सध्या एकशे अठ्ठ्याऐंशी दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा शिल्लक आहे. परंतु सुभाष डोंगरे व शेतकरी यांनी पिंपळगावखांड धरणातून पाणी सोडण्यात यावे या मागणीसाठी आमरण उपोषण केले आहे. तर जलसंपदा विभागाने जो तीनशे चाळीस दशलक्ष घनफूट इतका पाणी सोडल्याचा दावा केला असला तरी मात्र आंदोलनकर्ते शेतकऱ्यांनी मात्र हा दावा फेटाळला आहे. त्यांनी हे पाणी इतके सोडलेच नसून धरणामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साठा शिल्लक असल्याचा आरोप जलसंपदा विभागावर केला असून दरम्यान अकोले तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी मात्र हे धरणातून पाणी सोडण्यास मात्र स्पष्ट शब्दामध्ये विरोध दर्शवला आहे. त्यामुळे पठार भाग विरुद्ध अकोले तालुका असा संघर्ष मात्र आता अटळ झाला आहे. पिंपळगावखांड धरणातून पाणी सोडावे या मागणीसाठी सुभाष डोंगरे व शेतकऱ्यांनी सुरू केलेले आंदोलन हे काय वळण घेते हे पाहणे आता औचित्याचे ठरणार आहे. अकोले तालुक्याची भूमिका काय असणार हेही त्यामध्ये महत्त्वाचे आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
अकोले तालुक्यात मरमर पाऊस पडतो, धरणं भरतात, परंतु त्या जनतेचा हक्क त्यांना भेटत नाही. कुणीतरी यायचं, पाणी सोडून खाली घेऊन जायचं. अरे त्या आदिवासी भागातील लोकांचा हक्क तुम्ही कधी देणार? स्वच्छं स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर शहात्तर वर्षे झाले झाले. आज प्रजासत्ताकाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. दोन हजार एकोणीस साली काय अवस्था गेली, सगळं पाणी खाली घेऊन गेले, शेतकऱ्यांची पिकं जाग्यावर वाळले, आमच्याकडेच पिण्याच्या पाण्याचे प्रश्न तयार झाले. आज तुम्ही पाहता निळवंड्याचं दनादन पाणी खाली निघून गेलं. हरकत नाही, तुम्ही पाणी नेलं, पण तिथं आमच्या पिकांचं नुकसान झालं, रस्त्यांचं नुकसान झालं, पुन्हा कुणाचं लक्ष नाही. मुळाखोऱ्यात अवस्था आहे किती पाणी. आधीचे पुढारी म्हणायचे मुळा बारामाही केली, आज तिथल्याच परिसराची पिण्याच्या पाण्याची भ्रांत तयार होणार आहे. आणि मग तुम्ही आमच्याच हक्काचं पाणी आम्हाला ठेवायचं नाही, म्हणजे कुणी यायचं अकोले तालुक्यातल्या पाण्यावरती हक्क गाजवायचा. इथून मागं पाणी कुणी विकलं असेल, पण आता इथून पुढे चालणार नाही. पहिला हक्क आमच्या अकोले तालुक्याचा आहे, माझ्या मतदारसंघाचा आहे, आणि नंतर बाकीच्यांचा आहे. धन्यवाद.
आमच्या पठार भागातून मुळा नदी अ, हरिश्चंद्रगडापासून तर खाली अ, प्रवरा संगमापर्यंत जात आहे आणि या मुळा नदीवर साधारणपणे अकलापूरपर्यंत पाणी आहे आणि खाली श्री चिखलठाणपासून खालीसुद्धा पाणी आहे. आणि मग मध्ये राहिलेले आमचे पारनेर तालुक्यातले आठ गावे, जांबूत संगमनेर तालुक्यातले आठ गावे ह्या पठार भागातील ह्या पाण्यापासून वंचित राहत आहे. खऱ्या अर्थानं मुळा नदीला खाली पाणी वरही पाणी आणि मग मधलीच पठार भागातील आमची जे सोळा गावं आहेत त्यात पारनेर तालुक्यातली काही आणि संगमनेर तालुक्यातली काही, मग ह्या गावातील कोणता असा अन्याय या लोकांनी केला आहे की आम्हाला हे पाणी नाही. दरवर्षी आम्हाला पाण्यासाठी वन वन भट भटकंती करावी लागते. चालूही वर्षी आम्हाला अक्षरशः पिण्यासाठी नदीला पाणी नाही आहे. यासाठी मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी आणि पाटबंधारे विभाग यांच्याशी जवळजवळ पंधरा दिवसापासून संपर्क केला. यांच्या कोणत्याही प्रकारची उत्तरं न आल्यामुळे मी आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये उपोषण आमरण उपोषणासाठी बसत आहे. माझी एकच विनंती आहे की ज्याप्रमाणे इतर गावांना पाणी दिलं जातं, उदाहरणार्थ जर पैठणच्या धरणात कमी पाणी पडलं तर नाशिकवरून सोडलं जातं, मुळा डॅममधून सोडलं जातं. मग आमच्या पठार भाग हा वंचित असूनसुद्धा आज मुळा नदी अकलापूरपर्यंत दुथडी भरलेली आहे आणि आणि पिंपळगाव खंड खांड या धरणातही पाणी आहे आणि आंबेत या धरणातही पाणी आहे. खाली जर पाहिलं तर चिखलठाणपासून खालीसुद्धा मुळा नदी ही तुडुंब भरलेली आहे. आणि मग अकला आबळवाडीपासून ते श शिंदोडीपर्यंत जर ह्या मुळा नदीत चिमणी कोकायलाही पाणी नसेल तर हा आमच्यावर अन्याय का? जर हा अन्याय आम्हाला मोडून काढण्यासाठी मी या ठिकाणी जोपर्यंत शिंदोडीपर्यंत पाणी जात नाही तोपर्यंत मी अमर उपोषणातून उठत नाही.
अमृतसागर सहकारी दूध व्यावसायिक व प्रक्रिया संघाचे विद्यमान संचालक व उद्योजक माननीय श्री जगनशेठ देशमुख यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिष्टचिंतन. त्यांना उत्तम आरोग्य लाभो व दीर्घायुष्य लाभो हीच सदिच्छा. त्यांच्या भावी वाटचालीस मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जे डी ग्रुप अकोले व जगनशेठ मित्रमंडळ अकोले तालुका या सर्वांच्या वतीनं जगनशेठ देशमुख यांना वाढदिवसाच्या पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. मनपूर्वक शुभेच्छा, शुभेच्छा.